पोलिसांनी जी काळजी घेतलेली होती त्यानुसार ही व्हॅन एकदम पोलीस स्टेशनच्या आवारात न ठेवता इथून काही अंतरावरती त्यांनी ती व्हॅन नेऊन ठेवलेली होती आणि या व्हॅनला त्यांनी कापड टाकून झाकून ठेवलेलं होतं, कुणाच्याही ती निदर्शनास येऊ नये, दृष्टीस पडू नये आणि त्या व्हॅनच्या माध्यमातून शाळेची किंवा पीडितांची ओळख पटू नये याची खबरदारी पोलिसांनी घेतलेली होती. मात्र पोलीस स्टेशन पासून काही अंतरावरतीच ही व्हॅन होती आणि त्या ठिकाणी जाऊन या कार्यकर्त्यांनी त्या व्हॅनची तोडफोड केलेली आहे. यात
जी बोला.
या व्हॅनमध्ये जे काही घटना घडलेली आहे पोलीस तपासाच्या दृष्टीने निश्चितच महत्त्वाची होती. पोलिसांनी ही व्हॅन ताब्यात घेतलेली होती किंवा जप्त केलेली होती. मात्र आता त्यातील जी फॉरेन्सिक रिपोर्ट आहे, फॉरेन्सिकचे जे नमुने आहेत ते पोलिसांनी घेतलेले आहेत की नाही याबद्दल अद्याप स्पष्टता नाही आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी वानवडी पोलीस स्टेशनमध्ये आहेत, त्यांच्याकडूनच याबाबतची अधिक माहिती मिळू शकेल. मात्र या आरोपीचं मेडिकल चेकअप जे आहे ते सकाळी करण्यात आलेलं होतं. सकाळी त्याच्या अंगावरती काही जखमा आहेत का, त्याला आधीची काही दुखापत आहे का याची टेस्ट घेण्यात आलेली होती आणि त्यानंतर आता त्याला शिवाजीनगर न्यायालयात पोस्को विशेष न्यायालयात दाखल केलं जाईल आणि त्यानंतर पुन्हा एकदा त्या आरोपीचं मेडिकल चेकअप करण्यात येईल आणि त्यामध्ये हा आरोपी इंटरकोर्स करण्यासाठी किंवा सेक्ससाठी समर्थ आहे का याचा देखील अहवाल, मेडिकल रिपोर्ट पोलीस घेणार आहेत अशी माहिती पोलिसांकडून देण्यात आलेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो
अगदी, आणि हे दृश्य आपल्याला दिसत आहे त्यावेळेस
या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी केलेली आहे आणि मोठी
अगदी रीतीने आपण बघतोय की ही दृश्य यावेळेस school बसमध्ये चालकाकडून अत्याचार झाला आणि त्यामुळे संताप व्यक्त करत बहुजन वंचित आघाडीच्या कार्यकर्त्यांनी ही व्हॅन फोडलेली आहे.
आलेली आहे.
खरं तर ही व्हॅन फोडल्यानंतर आपण बघतोय की हा संताप आहे पुणेकरांचा, कार्यकर्त्यांचा, की या आरोपीवर कडकात कडक कारवाई झाली पाहिजे अशी मागणी देखील त्यांनी केली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.